नाही ते बस. चला, शुभ सायंकाळ. आले का सगळे? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्ये सुसर्वदा. मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशन मुख्य शाखा अहिल्यानगर या ठिकाणी गणपती बाप्पाचं, गणेश बाप्पाचं, मंगलमूर्तीचं वाजत गाजत आगमन झालं आणि त्यानंतर गणपती बाप्पा आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये विराजमान झाले. आता गणपती बाप्पाची आज स्पेशल अखंड भारतातून ऑनलाईनच्या माध्यमातून जॉईन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी, शिक्षकांसाठी, शिक्षिकांसाठी, आजी माजी सर्वांसाठी आज खास आपल्या स्टुडिओतील आरतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ऑनलाईन एकत्र जॉईन होत आहोत. आजच्या या पहिल्या दिवसाच्या गणपती बाप्पाच्या आरतीचा मान हा आपल्या मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशनचे आमचे परममित्र आदरणीय श्री शेरकर सर आणि शेरकर मॅडम अर्थात शेरकर परिवाराला आजचा हा पहिल्या आरतीचा मान आहे. मी शेरकर सरांना, मॅडमना, त्याचबरोबर निरंजन आणि मृणाली या सगळ्यांना, त्याचबरोबर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या सर्वांचं आपल्या अकॅडमीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि त्यानंतर मी शेरकर सरांना विनंती करतो की त्यांनी आरतीसाठी तयार राहावं. एकच मिनिट थांबा. चला, ऑनलाईन जॉईन झालेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आरतीला सुरुवात करतोय. सरांना मी विनंती करतो की माईक तुम्ही घ्यावं.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंते पूजिन भावे ओवाळील मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियेत्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया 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 मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ.
आपल्या पण गणपतीला नमस्कार.
चला, गणपती बाप्पा मोरया. ऑनलाईनच्या माध्यमातून जॉईन झालेल्या माझ्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत. आपल्या सर्वांच्या ऑनलाईन उपस्थितीमध्ये आज गणपती बाप्पाची पहिली आरती सुंदररित्या पार पडलेली. आजच्या आरतीचा मान खरं तर हे ऑनलाईन प्रोग्राम, अशा प्रकारचा ऑनलाईन प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व आणि एकमेव आपण घेत आहोत. या ऑनलाईनच्या आरतीच्या कार्यक्रमामध्ये जॉईन झालेले माझे सर्व बंधू भगिनींना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आजची आरती, आजच्या आरतीचे मानकरी आदरणीय शेरकर परिवार यांचा होता, त्यांचंही मनापासून धन्यवाद. अशाच रीतीने दररोज आपण 8:30 वाजता नित्यनियमानं ऑनलाईनच्या लेक्चरमध्ये सुरुवातीला आरती करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपलं लाईव्ह लेक्चर होत राहणार आहे. आज मात्र फक्त आरती आणि त्यानंतर प्रश्नोत्तर होणार नाही. उद्यापासून मात्र दररोज 8:30 वाजता आरती होईल आणि कंटिन्यू त्यामध्ये प्रश्नोत्तराचं लेक्चर कंटिन्यू पुढं होत राहील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजच्या लेक्चरमध्ये आपण आजच्या आरतीच्या प्रोग्राममध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. Thank you, thank you very much. Ganpati Bappa Morya. एकच.